आज तर गायबच झाली. अरे इथेच तो रोज मला भेटते ना, आपल्या खर्ऱ्यात टाकावले चुना मागते. बस जरा मी म्हणतो तो पांठीले मला हिच्या खर्ऱ्यात का चुना टाकतच ना सर, असा कसा माझ्याकडचा चुना गोड लागते हिला? नाही नाही नाही, नक्कीच नक्कीच हिच्या मनामध्ये माझ्याबद्दल काहीतरी आहे रे बाबा, म्हणूनच तर माझ्याकडचा चुना गोड लागते ना. आता मलाही बेटा साजरी वाजरी पोरगी पाहून हवस सुटली, म्हणून आज मी चुना सोडलो ना, डायरेक्ट खर्राच घेऊन आला. खर्ऱ्यावरच पडकवतो बेटीचा.
भाऊ दे बरं एक खर्रा.
पहिले तुझे उधारीचे पैसे दे, मग खरा देतो.
देतो ना का उद्या बरोबर का?
किती दिवस झाले उद्या देतो उद्या देतो म्हणते, नाही देत जा.
का मी गाव
बापा हे का उधारीवर खर्रा का ते का?
दे ना आजच्या दिवस.
नाही देत म्हणला ना.
तर का पचवणार मी तुझे पैसे? देणार नाही का मी तुझे पैसे? का गाव सोडून जाणार मी कुठं?
बापरे, अरे तू बिचारा उधारीवर द्यायला तयार नाही, त्याच्यावरच टेस मारताय.
नाही देत म्हणलं ना, जा, दिमाग खराब करू नका येते.
जाऊ, माझा श्राप लागो तुले. देव दिवसभर तुझ्या दुकानात एकही गिऱ्हाईक नको येऊ आणि हे उपत्ती जळून खाक होऊन जाऊ, पण तुझी बोनी सुद्धा नको.
बापरे, तो बिचारा अजून त्याची बोहणीच नाही झाली तर तो उधारी देईल कसा? आणि त्यालेच म्हणते का जशी अगरबत्ती लावलास तशीच करणार आहोत, बोहणी नको हो. बस अब येता इकडेच्या बाहेर. हुल्लाला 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 खर्रा कसा गरम झाला, हुल्लाला हुल्लाला ना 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 ना.
बाबा पोटचा खरा हो जी,
बापा
मस्त घोटत ना.
का खर्रा का कपड्याच्या दुकानात भेटते? पांढऱ्यावरचा खर्रा हो 120चा पिवळा धन झाला माझ्या म्हणून रेट.
अजी जास्त रेटा नको, नाही तर कुलकुण्याने ते पन्नी फाटून जाईल आणि चुलकुण्याने तो खरा सपाट सांडून जाईल
काऊन चुलुकण्याने ना पुलुकण्याने.
आणि
अरे वा, हो बरोबर आहे.
आणि सोकही होणार नाही.
आता तू म्हणतेस तर नाही घोटत, पण रेटू रेटू कसा गरम झार झाला, हात लावून पाहतेस
नाही, मला हात लावून पाहायची काही गरज नाही.
का?
तो जास्त रेट लावतो तसाच गरम होतो.
अनुभव आहे ना.
आणि तुम्हाला एक सांगू का, माझ्या तोंडात नाही राहिला ना तर माझा जीव काही धड नाही लागेल. तोंड कसा पानसट पानसट वाटते.
हो का?
हो
आपल्याला बाबा कोणाच्या सौकीची माती झाली का नाही तर माझाही जीव धरून नाही लागत. सवक करा मांजर का दणके का चोटके करा, नाही का?
म्हणूनच म्हणतो दोन सुपाऱ्या दिल्या असता तर बेत झाला असता म्हणतो.
खातो म्हणतेस?
पा बापा आता ते असाल तर खातो, नाही तसा
धर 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 उचल.
नाही जी, आपल्या हातानच द्या ना, बेस नाही वाटे.
पोरी बारीच्या हातानं उचलायला बेस नाही वाटे म्हणतो, तुमच्याच हाताने द्या दोन खांड.
अरे चौकच करावं तर कोणाच्या बाबा भीतीच का आले
तुमचाही बरोबर आहे नाही का?
नाही का?
मी माझ्या बाप्पालाच नाही भेटत, कोणाला भेटू माझी?
हा घे उचल. कसा लागला
नुसता सुपारा सुपारा आला ना ते थोडासा तो बुरका द्या ना.
तर का चालली ना चालून देऊ. घे.
घेऊ खरंच घेऊ,
आता पाय बाबा, आता खातोय म्हणतेस ना, कधी नाही खाऊ म्हणतेस.
खाऊनच टाक जाता एवढ्या प्रेमाने देतात.
हा खाऊ असं <laughs> बढिया ना.
कसा का वेगळाच लागला म्हणजे तुमच्या खर्रा.
काऊन तू कोणता खातेस?
मी मजाचा खातो.
मजाचा खाऊ खाऊ मजा मारतेस ना.
काय
<laughs> हा 120 चा हो, घरी फळ्यामध्ये माणसाने घाम फोडते चरचरा. आणि बाई तू मला नाही का आजपासून आपलाच माणूस समज. जय जय तुला तलप येईल ना तै ते फक्त नाही का माझं नाव मी खर्रा घेऊन तयार होईल का देऊ?
नाही नाही, होते होते. फुकटाचा भेटला तर काय एवढ्या नाही खाऊन टाकावं माणसानं, तो मला झाला पाहिजे थोडासा.
नाही नाही, तू माझी अजिबात काळजी करू नको, कारण मला नाही का दारू बिडी गांजा सिगरेट आणि खर्रा असले सौक अजिबातच नाहीये. कारण का मले का कॅन्सरवर बनावच आहे.
जमा मग का मला कॅन्सल करता तुम्ही? म्हणजे म्हणजे मला कॅन्सर झाला पाहिजे, मी मेलं पाहिजे असं वाटते, याच्यासाठी मला खरा दिला तुम्ही?
नाही नाही नाही, तसा नाही.
तर कसा?
तुमच्यासारख्या जान जवान पोरी खर्रा खातील आणि उद्या कॅन्सरला मरतील तर जवान पोरा लग्न कोणा सांगा करतील?
पण माझा विचार
म्हणजे मी तुझा विचार करता असं म्हणत होतो.
हो हो तेच म्हणायचा होता.
अरे बरोबर आहे ना, कसा नाही? आता पाय, तुझ्यासारख्या पोरी अशा खरा खातील आणि कॅन्सरला मरतील तर मग जवान पोरा असेच राहतील ना.
हा हा हा
हा म्हणून म्हणतो का तुझा काही लग्न बिगन झाला का नाही झाला?
का
म्हणतो
नाही, अजून एक कुवारी जाऊ मग.
कुवारीच आहेस तूही कुवारी मी कुवारा, दोघे जण साठ गेले पाटगेना मारायले मेगो का. तर माझा असा विचार होता, तुझा जर विचार होत असल, म्हणजे तुझा मनापासून जर विचार होत असल तर मग आपणच आपला विचार करायला का हरकत आहे?
कसा? म्हणजे माझा तर विचार होते जे, पण आमचा विचार करण कोण?
हा तोच तर सांगत आहो मी. तुझी गरज तेच आहे, माझी गरज तेच आहे, मग दोघे जण आपल्याच गरजेचा विचार काऊन नाही करायचा?
हो हो, आपण विचार करतो जी, पण आपला विचार कोण करत?
अरे माझा कसा म्हणणं आहे का, जशी तुला बायको पाहिजे, म्हणजे जसा तुला नवरा पाहिजे तशी मला बायको पाहिजे, दोघांची गरज एकच आहे.
हो हो.
तर मग आपणच आपल्या गरजेचा का विचार नाही करायचा म्हणतो?
आता माझ्या लक्षात आला. तुमच्या घरी मोटरसायकल आहे,
हो आपल्या मालकाची आहे ना.
उद्या ते मोटरसायकल घेऊन नाही का तुम्ही मला त्या तळ्याच्या पारीला भेटा. दोघे जण जाऊ, तुम्ही तुमच्यासाठी बाई पाहिजे, मी माझ्यासाठी माणूस पाहिजे.
अरे चला कसं समजावून सांगू
का झाला जी?
माले नवरा करतेस का म्हणता?
माझ्या का बोलल्या जी तुम्ही?
बाबा म्हणजे पुरा देवाला सारखीच करतेस तू.
म्हणजे म्हणजे मी तुम्हाला एवढी आवडतो का जी?
उमस
खरंच? पण नाही का मला नाही का लग्न करायच्या पहिले नाही का ते नाही का पिक्चर मध्ये कसं करत तसंच लव करायचं आहे म्हणे.
आपल्या नाही बाबा, लग्नाच्या पहिले माणसाने कसं मस्त एकमेकाला मिलन बालन करावा, म्हणजे असं एकमेकाच्या जवळ यावा, विचाराची देवाणघेवाण करावा आणि मग लग्न करावा असं मला वाटतं. आहे का नाही?
मग मग आता आपलं लग्न फिक्स झालं म्हणून समजू का?
हो फिक्स फिक्स.
बरोबर. आता नाही का मी आनंदाची गोष्ट नाही का माझ्या बापूला जाऊन सांगून येतो.
बापू
हो
म्हणजे तुले बापू आहे?
हो.
साला माझा कोणता काम आहे?
अजी अजी इकडे या. कुठं झाले?
बाबा तुले बापू आहे म्हणतेस का?
हो अजी, पण तुम्हाला माझा बापू काही त्रास नाही देईल ना?
अरे त्रास देऊ नाही तर नको देऊ, माझ्या गावातले लोक मला का म्हणतील? एकावर एक फ्री आणणार म्हणतील.
अजी बिलकुल तो साधा सुद्धा आहे माझा बापू.
तो साधा राहो नाही तर गदा राहो, तो तुझा बापू धरधर हिंडू मी.
आज आजी तो बापू नाही, तो बापू, तो बापू
कोणता तो?
माझा पप्पाजी.
तुझा पप्पाजी?
हो हो.
त्याने बापू म्हणतेस तू? तो काही एवढूसा आहे?
एवढूसा ना, एवढा मोठा डगर आहे.
हा
पोरगीच एवढे तर बाप केवढा असेल?
हो असल असल. 10 वाघ जरी तुझ्या बापाला खात असतील तरी तो सरत नसल. हा काय नाही.
काय म्हणता? मग मी आता जाऊ, हे बातमी मी नाही का माझ्या बापूला सांगून येतो. माझा बाप मोठा खुश होईल.
ए आता आता आपलं प्रेम झालं आणि एवढ्या लवकरच जातो म्हणतेस.
हा हा.
अगं हा एवढा सुंदर बगीचा आहे, वातावरण प्रसन्न आहे, हा थोड्या प्रेमाच्या गप्पा करून ना,
हो करू.
करून ना.
नको सखे हा तुझा बहाणा, नको सखे हा तुझा बहाणा, आतुर झालो किती बघून तुझ्या मुखचंद्राला, या प्रेमाला भरती. नको सखे हा तुझा बहाणा, आतुर झालो किती बघून तुझ्या मुखचंद्राला, या प्रेमाला भरती.
सोड सख्या मज जाऊ दे आता, उशीर बघ झाला, तुला भेटा मी अजून या चांद रातीला.
नको सखे हा तुझा बहाणा, आतुर झालो किती बघून तुझ्या मुखचंद्राला, या प्रेमाला भरती.
मीच तुझी आहे.
नको नको आता बहाणा, तुझ्या मुखचंद्राला, या प्रेमाला बघून तुझ्या मुखचंद्राला
खरंच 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 खूप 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 मजा आली.
हा, आणि तुझ्या वडिलांसोबत झालेले जे भांडण होतं ते विसरली असतीलच कदाचित.
हा, पूर्णपणे विसरली.
हा, पण मी काय म्हणतो, आता तुझं माझं प्रेम झालं आणि आता काही दिवसानंतर आपण लग्न करू, परंतु असं पळून जाणं आणि लग्न करणं मला अजिबात आवडत नाही.
का? हो हो, मलाही ना आवडत.
हा, म्हणून मी काय म्हणतो, मी तुझ्या घरी तुझ्या वडिलांकडे येऊन तुझी रीतसर मागणी घालणार, तर मग त्याचा मला पत्ता कोण देणार?
हा का? तू या गावातल्या कोणत्या पांठ्याला विचारलास ना कोमलीचा घर कुठे आहे, तर लोक तुला डोळे बंद करून माझ्या घरी आणतील.
कोंबडीचा घर?
कोंबडीचा नाही, कोमल कोमल.
कोमल, म्हणजे कोमल नाव आहे तुझं, आणि कोणत्याही पांढरेवाल्याला विचारीन तरी सांगतील एवढी फेमस आहेस तू.
हा हो हो, तरी सांगतील. देवा घेवाच्या पोरींना फेमस राहावं लागते.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
कोमले कोमल वो
हा, कोमल हो.
माझा बाप हो वाटते.
हा,
तुम्ही एक काम करा, तुम्ही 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 जा इथून, तुम्ही जा.
अरे अरे, पण हे बघ, नाहीतरी मी तुझ्या घरी येऊन तुझी मागणी घालणार होतो. आता तुझा बापच जेव्हा इकडे येते आहे तर मग इथेच विचारून टाकतो ना लग्नाचं.
अजी नाही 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 नाही, तुमची गोष्ट काय ऐकणार आहे, तुम्ही जा आता इथून. मी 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 बोलतो माझ्या बापूशी. अजी तुम्ही जा, अजी तुम्ही जा, अजी हो लवकर भेटेल जी, तुम्ही जा अजी.
बरं बरं, ठीक आहे, पुन्हा कधी भेटशील? बरं बरं.
अजी थांबा थांबा. अजी जाता जाता आता तो खरा देऊनच दिला असता मले.
हे बघ, आता तू माझ्या जीवनामध्ये आलेली आहेस आणि तुझ्या आणि माझ्या मतामध्ये जर हा खर्रा येत असेल ना तर तुला सांगतो मी खरंच.
अजी द्या अजी.
अरे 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 अरे, कॅन्सरला मरशील ना तू.
बरे बरे पाहिलं जाईल. अजी तुम्ही जा आजी, आता माझा बाप येत नाही.
कोमले कोमले बाबा बाई मोठ्या मोठ्याने हात हलवतेस, विमान हो का रेल्वे हो म्हणतो थांबवते.
बापू तू कधी आलास?
बाबा 70 वर्ष झाले पृथ्वीवर येऊन, आणि आता विचारतेस कधी आलास म्हणून.
अगं पण इथं कधी आलास?
मगाशी झालं जाणून म्हणून तिकडे थांबला होता. जावई बाबू पाहिली तर माहित नाही का मला, मस्त हातामध्ये हात टाकून गाणं गावत होत्या, शालमंडीचा हो का साक्षगंधाचा होता.
बापू तूच म्हणत होतास ना या काही पोरगी आहे, काही पोरगा तुला पसंत नाही करणार.
तोच म्हणतो पसंत केलं का?
पसंत केलं का? उगाचच पसंत केलं.
हो
हो.
पण त्यांना असं आहे म्हणलं, लग्न करीन तर तुझ्यासोबतच करीन.
अबे जमला बे जमला. अरे 3 वर्षापासून पोरगा पाहायला हिंडतो, 51 चपलाचे जोड झिजले पण एक सोयरा दारापर्यंत नाही आला. आणि शेवटी माझ्या पोरीनं आपला कार्यक्रम आपणच केला. बाई आता एक काम कर, त्याला सांगू नको मला खर्याचे शौक आहे म्हणून.
हा बापू त्याने माझ्या खऱ्याचा सगळंच माहित आहे. आताच मला त्याने 120 चा खरं चालून गेला.
ए मरते तो नाही वाचे च्या बहिण्यानं का खर्यावर पडकवला का बे माझ्या पोरीला? नाही आता त्याला माहितच आहे ना तुला तो खरा खाते म्हणून. तर एक काम कर, त्याला आमच्या गावच्या पानठेल्यावर जेवढी तुझी उधारी आहे तेवढी देऊन टाक म्हणा.
ठीक आहे बापू. का बापू असा चिल्लर गोष्टी करतेस तू? मस्त गेम लावतो का आणि फसला गेम तर म्हणजे एवढ्या पांढऱ्याची उधारी देऊन देतो मी.
एवढे का खाल्लं नव्हतं मग तुझ्या वेळेस तुझ्या मायानं खऱ्याच्या झिल्यान शेट्ट्याच्या पुट्ट्या खाल्ल्या नव्हत्या म्हणून अशी हे पोरगीच बाया झाले.
बापू ते आपल्या घरच्या गोष्टी आहेत.
हो आता एक काम कर, तू त्याच्याशी नाही का थोड्याशा भेटी गाठी चालू द्या, मी लवकर लग्न काढतो.
हो बापू. पण नका बापू आता नका, मला रात्री आणि थोडा उशीर होईल बापू.
कायले रातचे 2 वाजे येतो, नाही तर आणावं येईन तुले मी. हे पोरगी हो का कोण बे का त्याच्या मागे मागे हिंडत राहायचे का? अहो भेटी गाठी चालू ठेव, लवकर लग्नाची तारीख काढतो मी.
बरं बरं बापू, बरं बापू मी जाऊ त्याला भेटायला.
जाते झालंच आहे.
बरं बापू येतो बापू.
बे माझी पोरगी भेटायला जातो म्हणते, जाऊ दे. अरे बाय, अरे 3 वर्षापासून मुलगा पाहत होतो तो भेटला नाही ना, माझ्या पोरीनं कार्यक्रम केला. अरे असा शाही लग्न करतो, अख्ख्या पंचक्रोशीमध्ये कोणी असा लग्न केला नाही. लग्न कोणाचं? संपतच्या पोरीचं का मजा को. संपूर्ण शिंदेवासी एक हप्त्यापासून उपवास धरा, आमच्या घरच्या लग्नात येऊन सोडा, पदार्थावर पदार्थ बनवतो. मग लग्न कोणाचं? संपतच्या पोरीचा हो.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.